सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुपे येथे खाऊ वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुपे येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा युवक सरचिटणीस राहुल गायकवाड, भिवडी गणाचे अध्यक्ष प्राध्यापक राम जगताप, विनोद शिंदे, वीर देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धुमाळ, शुभम पोमणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुपे खुर्दचे मुख्याध्यापक सौ मंगल कामठे, अंबिका तावरे, अभिराज चव्हाण, विलास सनस, काळूराम जगताप, निजाम मुलानी, अंजली तांदळे, शुभम पोमणे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापिका मंगल कामठे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. माजी सभापती शरद जगताप यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिराज चव्हाण यांनी केले, तर आभार अंजली तांदळे यांनी मानले. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त हा वाढदिवस संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जसा चांगल्या धूमधडाक्यामध्ये साजरा होतोय. दादांचा वाढदिवस असतो 22 जुलैला, परंतु एक महान नेता, मोठा नेता, राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा वाढदिवस आम्ही एक 10 दिवसाचा सप्ताह करतोय. आजी सप्ताह नावाने त्या ठिकाणी सप्ताह साजरा करतोय. मग राज्यामध्ये वाढदिवस साजरा होतोय, जिल्ह्यामध्ये होतोय, तालुक्यामध्ये देखील करायचं आम्ही सर्व आमच्या वरिष्ठ मंडळींनी ठरवलं. त्याच्यामध्ये मग जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय दुर्गाडे सर असतील, माजी सदनीय अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब असतील, तालुक्याचे अध्यक्ष उत्तमराव धुमाळ असतील, आपल्या भागातले युवा कार्यकर्ते पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सन्माननीय राहुलजी गायकवाड असतील, वीर देवस्थानचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र बापू धुमाळ असतील, वीर विडू जिल्हा परिषद गटाचे गटा अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक राम जगताप सर असतील, सन्माननीय या शाळेच्या मुख्याध्यापिका असतील, आमचे चव्हाण गुरुजी असतील, मुलानी गुरुजी असतील, तांदळेताई असतील आणि एकंदरीत आपले सर्व कर्मचारी असतील, आमच्याबरोबर आलेले पांडुरंगनाना धुमाळ असतील, या गावचे समगीरदादा असतील, काटकर असतील, समगीर पण आहेत आणि काटकर पण आहे, दोघं पण. नंतर शुभम असेल पिंपळावरून आलेला. एकूणच सगळेच लोक या ठिकाणी आलेल्या सर्वांचा, मान्यवरांचा, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करतो. मित्रांनो, मी या ठिकाणी भाषण करणार नाही, मी एक 4-5 प्रश्न विचारतो. आज कुणाच्या वाढदिवसानिमित्त आपण जमलोय? जरा मोठ्याने सांगा, कुणाचा वाढदिवस? ते महाराष्ट्राचे कोण येते? छान. आता आपण हा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही लोक म्हणजे कोण आहोत? तुमचे चुलते, तुमचे काका, तुमच्या घरातले वडीलधारे मंडळीपैकी आम्ही सर्व आहोत. मग आमच्या अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त तुमच्याकडे काय अपेक्षा आहेत? तुम्ही चांगलं शिक्षण घ्यावं, तुमच्या शिक्षक लोकांनी सुंदर शिकवावं, तुमच्यापैकी काही मुलांनी IAS अधिकारी व्हावं, मग त्याच्यामध्ये कोणी कलेक्टर व्हावं, कोणी तहसीलदार व्हावं, कोणी शासकीय नोकरीमध्ये काम करावं, कोणी आपापल्या व्यवसायामध्ये प्रावीण्य दाखवावं, कोणी आपल्या शेतीमध्ये प्रावीण्य दाखवावं. हेच खरं दादांच्या वाढदिवसाच्या खऱ्या तुमच्या आमच्या वतीने शुभेच्छा आहेत दादांना. आणि मग सुपेतली मुलं म्हणजे आमची मुलं, सुपेतल्या विद्यार्थिनी म्हणजे कोणाच्या मुली? आमच्या मुली. आणि मग तुम्ही ज्यावेळी 7वी पास होता, आपल्याकडे मॅडम 7वीपर्यंतची शाळा आहे चव्हाण गुरुजी, 7वीपर्यंत तुम्ही ज्यावेळी शिकवता, तुम्ही 7वी नंतर पास झाल्यानंतर काय विचार करता की आपण जगाच्या विश्वामध्ये जातो. कोण सासवडला कॉलेजमध्ये जातं, कोण पुण्याच्या कॉलेजमध्ये जातं. तसंच ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय त्यांनी बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठान नावाचं शैक्षणिक संकुल उभं केलं. कैलासवासी आप्पासाहेब पवारांनी खास मुलींसाठी शारदानगरला मुलींचं मोठं संकुल उभं केलं. आप्पासाहेब पवारांनीच जर कोणाला कृषी कॉलेजला जायचं असेल तर ॲग्रिकल्चर कॉलेज उभं केलं. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर वाव या आज ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय ह्या लोकांनी उभा विश्व केलेला आहे. तुम्ही जर इथे सासवडमध्ये कॉलेजला जाणार असाल, वाघेरे कॉलेजला, त्या वाघेरे कॉलेजचे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष देखील आजचे आपले आज ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय ते त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत सन्माननीय अजितदादा पवार. आणि मग अशा या मोठ्या माणसाचा वाढदिवस साजरा करत असताना मुलांना काय संदेश द्यावा, मुलांचं तोंड गोड करावं, काही भेटवस्तू द्याव्यात, म्हणून आम्ही या ठिकाणी मग राहुलदादा असतील, वीर देवस्थानचे अध्यक्ष राजाबापू धुमाळ असतील, आमचे वीरगणाचे अध्यक्ष असतील, आम्ही या ठिकाणी आलोत. मित्रांनो, वाढदिवस साजरा होत असतो.